पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
मालगाव येथील प्रवासी थांबा धोकादायक, ऐन पावसाळ्यात प्रवाशांचे हाल, राज्य परिवहन महामंडळ विभाग मिरज यांचे दुर्लक्ष. तालुका मिरज, मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे, तब्बल पन्नास हजार लोकसंख्या असलेले गाव मालगाव या ठिकाणी प्रवाशांच्या करिता एस टी बस थांबा असून महापरिवहन विभागाने दुर्लक्षित केला आहे. तब्बल पन्नास ते साठ वर्षापूर्वीचा बस थांबा असून पूर्णपणे मोडकळीस आला आहे. इमारत धोकादायक झाली असल्याने दुर्दैवी घटना होऊ नये म्हणून प्रवासी बाहेर रस्त्यावर उभे राहूनच एस टी किंवा बसची प्रतीक्षा करत असतात. ऐन पावसाळ्यात प्रवाशांचे हाल होत असून कचऱ्याचे ढीगही पसरलेले आहेत. बस थांब्यामध्ये दुर्गंधी पसरली आहे. समोरील बाजूस रिक्षा अस्ताव्यस्त लागल्याने प्रवाशांना थांबणे अडचणीचे झाले आहे. महापरिवहन विभागाने त्वरित बस थांब्याची दुरुस्ती करावी, त्याचे नूतनीकरण करण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात येत आहे. सामाजिक कार्यकर्ते बल्लू पुजारी यांनी या संदर्भात आवाज उठवला असून बस थांबा नूतनीकरण न केल्यास गावामध्ये एकही बस अथवा एस टी येऊ देणार नसल्याचे सांगण्यात आले. Dharmveer News, Vikrant Londhe, Malgaon.